आज 22 ऑगस्ट 2025. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज शेअर बाजार घसरतच बंद झाला. सेन्सेक्स 693.86 अंकांनी म्हणजेच 0.85% घसरून 81,306.85वर बंद झाला. निफ्टी 213.65 अंकांनी म्हणजे 0.85% घसरून 24,870.10वर बंद झाला. आज 1693 शेअर्स वाढले, 2208 शेअर्स घसरले आणि 143 शेअर्स स्थिर राहिले. निफ्टीतील प्रमुख वाढीचे शेअर्स होते महिंद्रा अँड महिंद्रा, भारत इलेक्ट्रॉनिक्स, मारुती सुझुकी, भारती एअरटेल आणि टायटन कंपनी. तर एशियन पेंट्स, ग्रासिम इंडस्ट्रीज, अदानी एंटरप्रायझेस, हिरो मोटोकॉर्प आणि अल्ट्राटेक सिमेंट हे मोठे तोट्याचे शेअर्स ठरले. सेक्टरच्या कामगिरीत मीडिया इंडेक्स 1 टक्क्याने वाढला आणि फार्मा इंडेक्स 0.4% वाढला. पण मेटल, IT, FMCG, ऑइल and गॅस, PSU bank, private bank आणि रिअल्टी हे सेक्टर 0.5% ते 1 टक्क्याने घसरले. BSE mid cap आणि स्मॉल कॅप निर्देशांक देखील घसरून बंद झाले. आगामी IPOच्या यादीत Anlon Healthcare limited, Vikran engineering limited आणि Globtier Infotech लिमिटेड यांचा समावेश आहे. आज 24 कॅरेट सोन्याचा भाव प्रतिग्रॅम ₹10,053 आणि 22 कॅरेट सोन्याचा भाव प्रतिग्रॅम ₹9,215 आहे. चांदीचा दर आज ₹118 प्रतिग्रॅम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.